कुरुंदवाड नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक एकमध्ये शिट्टीची जोरदार हवा. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक एकमध्ये शिट्टीचा आवाज घुमू लागला आहे. शुक्रवारी नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार मनीषा उदय डांगे, नगरसेवक पदाचे उमेदवार रमेश बाजीराव भुजुगडे तसेच महिला उमेदवार संगीता उमेश कर्नाळे यांनी प्रभागातील घराघरात जाऊन जोरदार प्रचार केला. या प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना अनेक ठिकाणी उमेदवारांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. या प्रचार फेरीत ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे तात्या यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांच्यामध्ये मोठा उत्साह संचारला असून यावेळी डांगे परिवार आमचा प्रेम आहे अशी भावना नागरिकातून व्यक्त होताना दिसत आहेत. यामुळे प्रभागात शिट्टीची जादू यंदाच्या निवडणुकीत नक्कीच दिसून येईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. यापूर्वी रमेश भुजुगडे यांनी प्रभागात केलेली कामे, सामाजिक कार्य नागरिकांना चांगलेच परिचित आहेत. तसेच उमेश कर्नाळे हे सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी राहत असल्याने मदतीचा हात पुढे करत सामाजिक कार्यात सक्रिय असतात. याच विश्वासाच्या जोरावर तिन्ही उमेदवारांच्या प्रचार फेरीला आज प्रभागात विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. एकूणच प्रभाग क्रमांक एकमध्ये राजकीय वातावरण तापू लागले असून शिट्टीच्या प्रचाराने निवडणूक रंगात आली आहे.
जरा थांबा, सगळे थांबा.
तुम्ही आता आमच्यासोबत आहात, तुम्ही प्रत्यक्ष बघत आहात अ, प्रभाग क्रमांक एक जो आमचा भैरवडीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय, याच्यातून जनतेचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि याच्यावरून प्रभाग एक मध्ये आम्ही निश्चितपणे लीड घेणार हे निश्चित आहे.